नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन अकोले शहरात मोठ्या उत्साहात साजरा झाला पाहिजे. मात्र ये जा करणारे प्रवासी, पर्यटक आणि स्थानिकांना कोणताही त्रास होऊ नये, तसेच अकोले शहरात शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना एक दिवसीय सुट्टी जाहीर करावी अशा मागणीचे निवेदन सजग नागरिक मंचच्या वतीनं आज प्रांताधिकारी शैलेश हिंगे आणि अकोले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील यांना देण्यात आलं आहे.
तालुका सजग नागरिक मंच, ग्राहक पंचायत आणि सर्व राजकीय पक्षांचे प्रमुख कार्यकर्ते यांनी जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्तानं आपल्या तालुक्याचे प्रांत आदरणीय शैलेशजी हिंगे साहेब यांना एक निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्या निवेदनाचा आशय असा आहे की नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन आहे आणि अकोले तालुक्यामध्ये सगळेजण अत्यंत आनंदाने उत्साहानं तो साजरा करत असतात. गेल्या अनेक वर्षाची ती परंपरा राहिलेली आहे. आमचा त्याला कोणत्या प्रकारचा विरोध नाही. उलट आम्ही दरवर्षी आदिवासी दिनामध्ये सहभाग घेऊन आदिवासी बांधवांना दरवर्षी शुभेच्छा देत असतो, उद्याही पण देणार आहोत. परंतु त्या अनुषंगाने काही प्रश्न मागच्या आदिवासी दिनाच्या निमित्ताने निर्माण झालेत की अकोले शहरामध्ये प्रचंड ट्रॅफिकची समस्या निर्माण झालेली आहे. अकोले शहरात अनेक विकास कामं चालू आहेत आणि अकोले शहराच्या कॅम्पसमध्ये, अकोले शहराच्या प्रिमायसेसमध्ये जवळपास पंधरा ते वीस हजार विद्यार्थी, इंग्लिश मिडियम असेल, मराठी मुलांची शाळा असेल, कॉलेज असेल, महाविद्यालय असेल, अगस्त्य विद्यालय, अशा वेगवेगळ्या शिक्षण संस्थांमध्ये वीस हजार विद्यार्थी शिक्षण घेतात. त्यामध्ये जवळपास शंभर ते सव्वाशे बस या विद्यार्थ्यांना सकाळी अकराला घेऊन येतात, दुपारी चारच्या दरम्यान सोडतात. आणि म्हणून आत्ता सध्या सुद्धा अकोले शहरामध्ये किरकोळ जरी कामावरून जर एखादी समस्या निर्माण झाली तर तासन तास त्या ठिकाणी वाहतुकीचा खोळंबा निर्माण होत असतो. आणि म्हणून आमची मागणी एकच आहे की लहान लहान मुलं त्या बसमध्ये मोठ्या संख्येने असतात. जर उद्या मिरवणुकीमध्ये त्या बस थांबल्या तर मुलांच्या आरोग्यावर आणि काही विपरीत घडू नये, म्हणजे काळाच्या पोटात काय दडले आम्हाला माहीत नाही, परंतु विपरीत घडू नये अशी आमची मागणी आहे. म्हणून आमची मागणी अशी आहे की प्रांत साहेबांना आम्ही विनंती केली की तुम्ही आदिवासी दिनाच्या पार्श्वभूमीवर अकोले शहरापुरतं फक्त म्हणतोय आम्ही, अकोले शहराच्या प्रिमायसेसमधल्या सगळ्या शाळा, सगळी महाविद्यालये आपण एक दिवसाकरता बंद करावीत, जेणेकरून अकोले शहरामध्ये कोणतेही अनुचित प्रकार घडू नये, वाहतुकीला विस्कळीतपणा येऊ नये. कारण नऊ ऑगस्ट नुसता आदिवासी दिन नाही तर क्रांती दिवस पण आहे आणि या दिवशी नगर जिल्ह्याच्या बाहेरून सुद्धा हजारो पर्यटक अकोले शहरात येत असतात, त्यांनाही कोणत्या प्रकारचा अडचण बाधा होऊ नये अशी माफक अपेक्षा आम्ही त्या ठिकाणी व्यक्त केली आहे. आणि प्रांत साहेबांनी अगदी गांभीर्यानं ती गोष्ट घेतलेली आहे आणि त्यामुळे प्रशासनावरचा सुद्धा ट्रेस या निमित्ताने कमी होणार आहे, एवढंच या निमित्तानं.
मी शिवसेनेचा कार्यकर्ता आहे आणि सजग नागरिक म्हणून इथं तहसील कार्यालयात निवेदन देण्यासाठी आलो होतो. तर पहिल्यांदा मी नऊ ऑगस्ट आदिवासी जागतिक आदिवासी दिनाच्या सर्व आदिवासी बांधवांना शुभेच्छा देतो. त्यांनी फार मोठ्या प्रमाणावर उत्साहात आणि अतिशय शिस्तबद्ध असा आदिवासी दिन साजरा करावा. त्याचबरोबर आम्ही जे निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनाबरोबर त्यांनी जनतेच्याही भावनेची आणि आपल्या इथून मागच्या ज्या सलोख्याची परंपरा आहे त्या सर्वांचा विचार करावा अशी विनंती या निमित्तानं मी करतो आणि थांबतो.